एकदा एक गाढव आणि वाघ यांच्यात भांडण झालं. गाढव म्हणाला, गवत निळं आहे. वाघ म्हणाला, नाही रे, गवत हिरवा असतं. दोघं सतत भांडत राहिले आणि शेवटी जंगलाच्या राजाकडे जातात, सिंहाजवळ. गाढव सिंहाला म्हणाला, बघा महाराज, हा माझ्याशी भांडतोय. मी म्हणतो गवत निळं आहे, पण हा मानतच नाही. आता तुम्हीच सांगा कोण बरोबर आहे? सिंह म्हणाला, गाढव अगदी बरोबर आहे, गवत निळच आहे. हे ऐकून गाढव आनंदाने उड्या मारत गेला. थोड्या वेळाने गाढव परत आला आणि म्हणाला, महाराज, मी तर जिंकलो, पण या वाघानं माझा वेळ वाया घालवला, त्याला शिक्षा द्या. सिंह म्हणाला, हो, तो अगदी बरोबर आहे, वाघाला शिक्षा मिळायलाच हवी. सिंह म्हणाला, वाघा, पुढचे तीन दिवस तुला पूर्ण शांत राहायचं आहे, हीच तुझी शिक्षा. गाढव हे ऐकून एवढं खुश झाला की आनंदात ओरडत पळाला. त्याच्या गेल्यानंतर वाघ सिंहाला म्हणाला, महाराज, तुम्हाला माहित आहे गवत हिरवा आहे आणि मला सुद्धा माहित आहे गवत हिरवा आहे, मग तुम्ही गाढवाचं म्हणणं कसं खरं मानलात? सिंह शांतपणे म्हणाला, गवत हिरवा आहे हे मला सुद्धा माहित आहे आणि हे तुला सुद्धा माहित आहे. प्रश्न हा होता की तू गाढवासोबत भांडलास का, आणि म्हणूनच तुला ही शिक्षा मिळाली आहे. ज्याला सत्य समजत नाही त्याच्यासोबत वाद घालणं हेच तुझी चूक आहे. जो गाढवासोबत भांडतो तो स्वतः सर्वात मोठा गाढव ठरतो. या गोष्टीचा अर्थ एवढाच आहे की जगात बरेच हट्टी लोक असतात, जर तू त्यांच्याशी वाद घालशील तर शेवटी तूही त्यांच्याच श्रेणीत जमा होशील. गाढवासोबत वाद जिंकून काहीच मिळत नाही, पण स्वतः.